नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, कडबा कुट्टी अनुदान योजना बांधवांनो, या योजनेबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, कडबा कुट्टी अनुदान योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला तुम्ही जर महिला शेतकरी किंवा अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी असाल तर पन्नास टक्के अनुदान व इतर शेतकरी असाल तर चाळीस टक्के अनुदान या प्रकारे तुम्हाला या योजनेसाठी अनुदान दिले जाते. शेतकरी बांधवांनो, आता एक दुसरा प्रश्न म्हणजे फार कोणते कोणते कागदपत्र लागणार? शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त फार्मर I D असणे गरजेचे आहे. या योजनेचा अर्ज करण्यासाठी फक्त फार्मर I D लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता तिसरा प्रश्न म्हणजे अर्ज कुठे करायचा? शेतकरी बांधवांनो, अर्ज करण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. आमच्याकडे घरबसल्या अर्ज करून मिळेल. आमचा संपर्क पत्ता शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. आता चौथा प्रश्न म्हणजे यंत्राचा फायदा कोणकोणता? मानव जरा जनावरांसाठी कडबा बारीक व चांगल्या दर्जाचा होतो, कमी वेळेत जास्त काम होतं, मजूर खर्चात बचत होते, हे असे या यंत्राचे फायदे आहेत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.